नमस्कार मित्रांनो, तुम्ही तर बघितलं असेल बॅनरवर की मी काय आणलंय काय नाही. तुम्ही म्हणत असताल की ह्याच्या अंगावर ड्रेस पण वेगळा आहे. तर मित्रांनो, ती काय गोष्ट म्हणजे ती काय वस्तू का आज नाही आणलेली, तर मित्रांनो काल आणली होती, पण जरा काम होतं म्हणून काय व्हिडिओ बनवला नाही. तुम्हाला तर म्हणलं ना, कामामुळं काय दररोज व्हिडिओ बनवणं होत नाही, म्हणून तर साक्षीनं मला सांगितलं होतं म्हणून ती आणली गोष्ट. आणि ती काय असेल मी सांगायच्या आधी तुम्ही कमेंट करून सांगा, कुणा कुणाला म्हणजे ओळखू येईल की मी काय आणलंय. साक्षीने मला सांगितलं होतं आणि साक्षीचं लई दिवसापासून स्वप्न होतं. तर तुम्ही आधी मी सांगायच्या आधी तुम्ही सांगा की मी काय आणलंय त्या बॉक्समध्ये आणि काय नाही. मी तुम्ही बॅनरवर बघितलं आहे जे बॉक्स, त्या बॉक्समध्ये काय आणलंय. आणि व्हिडिओ थोडा 2 दिवसांना मी लेट बनवतोय, कारण की काल परवा दिवशी आणलंय आणि तर त्याच्यामुळं मला माफ करा, मी व्हिडिओ लेट बनवतोय. तर मित्रांनो <clears throat> काय आणलं असेल हे मला लवकरात लवकर आधी सांगा कमेंटमध्ये, आणि मी त्यांना लाईक करेल. जे मी सांगायच्या आधी जे सांगतील ते मी लाईक करेल. तर मित्रांनो मीच सांगतो आता, आता लय वेळ झालं तुमचा नाही टाईम वाया घालता, मी तुम्हाला सांगतो की मी काय आणलंय काय नाही आणि मला साक्षीनं काय आणलं होतं. तर मित्रांनो असं होतं की तुम्ही तर आमची जुनी TV बघितलीच होती, तुम्हाला तर समजलं असेल आता मी काय सांगतोय. तर इकडे बघा, ही आपली जुनी TV बरोबर आहे का? मग ती पण लय दिवसापासून बंद झाली आणि ही तर आता म्हणजे एवढी वाईट वेळ आली होती की ती पण TV आपली बंद झाली. आणि त्या पण TV म्हणजे काय चालू नाही म्हणून साक्षी सारखं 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 म्हणत होती की ओ TV आणा मला, असं करा तसं करा. मग सारखं सारखं मला म्हणून म्हणून मी पण बघितलं. मग आमच्या इकडं भावाच्या तिकडं ती जात होती TV बघायला सारखंच, म्हणजे तिला TV मालिका बघायची आवड आहे, मग तिला बोर होत होतं घरी, म्हणून मी डायरेक्ट गेलो आणि ती नवा TV घेऊन आलोय. तर मी तुम्हाला दाखवतो आता TV ही सगळं. तर व्हिडिओ बघा, शेवट बघत राहा, तुम्हाला म्हणजे समजेल की मी काय आणलंय, कसली TV आणली, मी तुम्हाला सगळं दाखवतो. तर आता बघू साक्षी पण काय करीत बसली, तर बघूया. तर मित्रांनो ही एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की TV आणली पण 2 दिवस झाले आणि ती बसविली पण TV आपण, पण तुम्हाला मी दाखवलं नाही आपलं की TV आणली म्हणून किंवा बसवली म्हणून तुम्हाला दाखवलं पण नाही, कारण की त्याच आड्यामध्ये इकडे बघा वरील डिश तुम्ही बघू शकता आहे का, वरील डिश दिसतंय का तुम्हाला? <coughs> तर आता आणली, तर चला आता साक्षी TV बघतच बसली, तर मी न वेळ वाया घालवता मी तुम्हाला दाखवतो साक्षी. आता बघा, चला तुम्हाला दाखवतो. तर बघा आता साक्षी बघा पडदा पडदा लावून बसली लगे मध्ये. ऐ बसली का बघा, मी काय म्हणलं तर हिला TV शिवाय काय कर म्हणा म्हणून तर TV आणली होती मी. <coughs>
बघा की तुम्ही बी बघत बसा,
बघत बसा. दाखवू काय आणली आता TV? बघा साक्षी स्वप्न मी पूर्ण केलंय. कालपासून TV आणली, जेव्हापासून लावली तेव्हापासून काय उठली नाही बा पोरगी. का उठायचे आता TV बसलं?
संपल्यावर.
काय?
मालिका.
किती मालिका आहे इथं?
एकच आहे.
एकच आहे का? बघा, ही <coughs> साक्षी मालिका बघती. साक्षीला मालिका लय आवडतात, त्याच्यामुळं ही टीव्ही आणलेली आहे आपण. <coughs> बघा, इकडं फॅन लावलाय. फॅन पण आमचा थोडाफार मोडका थोडका आहे, पण जाऊ द्या, गरीबाचं काय. तर बघा, फॅन लावून इकडं हाईट बघा इकडे, इथं पाय आहे हिचे. बास कर की जरा, लगे हसून बोललो की लगे.
तुम्ही जर मोबाईल बघता तेव्हा.
काय?
हा.
काय मावायला बघताय तेव्हा?
मला देतो का मोबाईल तर बघाय जरा तर?
देत नाही का? कुणासाठी आणली टीव्ही?
माझ्यासाठी. मीच म्हणलं आणा टीव्ही काय.
हा मग. <coughs> 17 वेळेस म्हणाली नाही, टीव्ही आणा, टीव्ही आणा, माझ्या महाग लागली मित्रांनो. म्हणून इकडं बघा, टीव्ही आणली आणि DC सगळं जाऊन आणलं मी. इथं बोर्ड पण बसून घेतला.
मोबाईल.
जुना होता आपला पलीकडल्या घरात, जे आपल्या जुन्या टीव्ही पशीच बोर्ड पण होता, तर हे बसून घेतलेला आहे. पण तुमच्या देखत काय बसविली नाही टीव्ही. आम्ही रात्री बसून टाकली टीव्ही का नाही काल रात्री? <coughs>
काल बसवली टीव्ही आम्ही.
हा, काल बसविली आणि लगेच आज तर मालिका बघायला सुरुवात केली.
रात्री बघितला की पिक्चर आपण समध्यानी.
हो, बघितला की. काय बोलती?
काय मी मागत होते मोबाईल तेव्हा देत होता का?
इकडं मी म्हणलं होतं आता <coughs> मध्ये बसलीच असून बघत, तर तवर तर इकडं बघा, टीव्ही बघत बसली साई पोरगी. म्हण की मग एखादं गाणं टीव्हीतलं. हा.
त्याच्यात कोणचं गाणं आहे की?
म्हण ना गाणं कोणता येते, येतंय का तुला? नाही नाही.
येते लागल्यावर म्हणते.
लागल्यावर काय करायचं आता, मला लागतंय. <coughs> तर कशी वाटली मित्रांनो टीव्ही आमची, हे कमेंट करून सांगा एकदा. मग साक्षीला लय दिवसापासून टीव्ही टीव्ही म्हणत होती सारखं, म्हणून टीव्ही आणली आम्ही. तर कमेंट करून सांगा मित्रांनो. एक एक वस्तू आता साक्षीचं स्वप्न मी एक एक करून सगळे पूर्ण करणार आहे काही दिवसानं, का नाही?
हा.
म्हणजे माझ्या टायमाला तर नव्हती मला बघायला टीव्ही, पण हिच्या टायमाला तर नक्की आणणार आहे आईला आणि हिच्यासाठी, फक्त आईसाठी नाही हिच्यासाठी.
हो.
जी काय करणार आहे ती फक्त या दोघीसाठी मी. आता आम्हाला लय दिवसापासून टीव्ही नव्हती. ती जी आपली जुनी टीव्ही होती ती बंद पडली होती, तुम्हाला तर माहितीच. आता वर्ष होत आलं, वडील वारल्यापासून टीव्ही बंदच होती ती.
टीव्ही बंद पडलेली, मी कितीदा म्हणलं टीव्ही नीट करून आणा, टीव्ही नीट करून आणा, आणत नाही होते. मग डायरेक्ट नवीच आणली.
<laughs> जय वजा जरा.
मी मोबाईल कितीदा मागत होते, देत होतो का बघाय?
कोण?
तुम्ही मोबाईल कधी देत होतो?
मोबाईल देत नव्हतो का?
सारखं घेतलं की लगेच दे.
मग माया आहे म्हणून आणली ना तुला माया, मला तुझी माया येते म्हणून आणली ना एवढी मोठी जाऊन टीव्ही.
म्हणूनच की.
कमेंट करून सांग मला कशी वाटली टीव्ही आणलेली.
कमेंट करून सांगा कशी वाटली.
बरं तुला, बरं त्याच्या आधी तुला कशी वाटली?
LCD आणली, मोठी टीव्ही आणली, मोठी.
तुला कशी वाटली सांग सगळ्याच्या आधी.
मला तर लय चांगली वाटली. पहिल्यांदा आपल्या घरात टीव्ही आली असली मोठी.
आम्हाला तर ह्या टीव्हीतलं काही कळना पण झालं, चालू केल्या केल्या आम्हाला काही समजाना पण झालं की ह्याच्यातलं काय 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 नाही टीव्हीतलं.
हा,
पण
टीव्हीतलं ह्याने तर कशात दिसायले
रिमोटने आम्हाला काही समजत झालं, कारण की मोठी टीव्ही आपण पहिल्यांदाच आणली. बघा इथं चिठ्ठी पण आहे, नवीनच आणलेली आहे, त्याच्यामुळं आपण <coughs> टीव्ही नवी असल्यामुळं आम्हाला काही जमणार झालं. ब्लूटूथ कनेक्ट आहे, पुन्हा पुन्हा काय आहे, पुन्हा काय यूट्यूब लागतंय का?
युट्यूब
हा, वायफाय पण जुटतंय आपल्या मोबाईलचं आणि <coughs> ब्लूटूथ पण कनेक्ट होतंय आपल्या मोबाईलवर.
युट्यूब.
आम्ही आमच्या बारक्या भावानी आबीनं ब्लूटूथ पण कनेक्ट केलं का नाही सकाळी?
हा
आपले यूट्यूबवरचे गाणे व्हिडिओ पण लावले होते ना, इंस्टावरले गाणे कसं वाटले?
हो हा, इंस्टावरचे नाही चलत.
हा चलतोय तर काय बी चलतंय,
कधी लावला इंस्टावरचा?
काय काय पण चालतंय. आपल्या मोबाईल ब्लूटूथ कनेक्ट केलंय, जे आपल्या मोबाईल आपण चाललं का इकडं, जसं मोबाईल तिकडे चालतंय असं तसं आहे मित्रांनो.
काय
बघा तर मित्रांनो 32 इंची टीव्ही आहे, जेवढी पहिल्यांदाच आम्ही आणली म्हणून आम्हाला एवढा आनंद व्हायलाय. तुम्हाला वाटत असेल की ही सारखं सारखं टीव्ही का दाखवतंय, सारखं सारखं <coughs> टीव्ही का दाखवतंय.
3, 3, 4, 33.
आम्हाला पण आनंद होत आहे एवढा की आम्ही म्हणजे एवढ्या ह्या छोट्या घरात एवढी मोठी टीव्ही पहिल्यांदाच बसवली त्याच्यामुळं.
हो,
आणि हळूहळू आता आपलं घर पण बनवले, तुम्हाला तर माहितीच आहे. त्या घरामध्ये मी आम्ही आपलं घर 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 बांधल्यावर काय काय आणायचे?
तिकडली पहिले जुनी टीव्ही दाखवत होता.
हा
घर बांधल्यावर काय काय काय
हा सांग. हा काय काय काय
तुम्ही सांगा की, तुम्ही सांगा.
हा तू सांग.
एक कपाट एक आणायचं, एक फ्रीज आणायचं, हा,
हा बघा हिचे स्वप्न हा का,
आणि 2-3 सोफे.
सोपे लय चांगलं झाले.
नग सोफे नग तर नग.
नाही सोपे पण आणतो, तुझं एक एक स्वप्न मी पूर्ण करणार आहे का, थोडं थांबून का होईना पण पूर्ण करणार बरं का. मित्रांनो कशी वाटली एकदा टीव्ही कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय, भेटू आता लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पण आपले डेली काय ब्लॉग नाहीत, 2-3 दिवसाला येणारच आहे आपला ब्लॉग. तर बाय बाय, टाटा. मग टाटा.
बाय बाय, टाटा.
बघत बसा टीव्ही आता, जा उठ जेवण कर.
बघते आता टीव्ही. तुम्ही बी सांगा कशी टीव्ही आहे.